नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण PM Awas Yojana किंवा इतर घरकुल योजनाचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता घरकुल बांधकामासाठी 5 ब्रास मोफत वाळू मिळणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच निर्णय घेतलेला आहे. आता राज्यात घरकुल बांधणाऱ्यांना मोफत वाळू मिळणार आहे. राज्यात घरकुल बांधणाऱ्या लाखो लोकांना याचा फायदा होणार आहे. घरकुल बांधणाऱ्यांना 5 ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून या निर्णयाची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि यानुसार आता प्रत्येक घरकुलासाठी 5 ब्रास वाळू जी आहे तर ती मोफत दिली जाणार आहे. त्यामुळे जे काही 2-2.5 लाख रुपयामध्ये घरकुल बांधणे अशक्य होते, तर आता यामुळे लाभार्थ्यांना एक सोय होणार आहे त्यांचं घरकुल बांधण्यासाठी. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने हा जो काही निर्णय घेतलेला आहे तर तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर पुढे बघा, राज्य सरकारच्या या निर्णयाचा फायदा होईल अशी आता नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की ज्या ठिकाणी लिलाव झालेले नाहीत त्या ठिकाणी आम्हाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स मिळाला आहे, त्या ठिकाणी वाळू घाटाचे लिलाव होईल. तसेच घरकुलांना 5 ब्रास मोफत रेती देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आहे, यासाठी आम्ही तरतूद करणार आहोत अशी माहिती त्यांनी दिली. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक ठिकाणी आता घरकुलासाठी 5 ब्रास वाळू देण्याचा, मोफत वाळू देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. एकंदरीत जेवढी मागणी असेल तेवढा पुरवठा असं वाळू धोरण आपण तयार करणार आहोत. त्यासाठी एम सँड धोरण येत आहे. यामध्ये दगडी खाणीमधून येणाऱ्या वाळूसाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टोन क्रॅशरसाठी प्रोत्साहन देत आहोत. त्याच्या माध्यमातून दगडापासून मोठ्या प्रमाणात वाळू तयार होणार असून यामुळे नदीतील वाळूची मागणी कमी होईल. तसेच येत्या 2 वर्षात वाळूची मागणी आणि पुरवठा यामध्ये जी काही तफावत आहे ती सुद्धा दूर होईल. आणि यासाठी महाराष्ट्र शासनाकडून विविध प्रकारचे पर्याय शोधले जात आहेत. त्यापैकी दगडापासून वाळू निर्मिती हा एक नवीन उपक्रम प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवला जाणार आहे आणि त्यानुसार स्टोन क्रॅशरद्वारे सुद्धा या ठिकाणी वाळूची निर्मिती होणार आहे. त्यामुळे नदीमधील वाळूवर जो काही भार पडत आहे तो सुद्धा कमी करण्यास मदत होईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे बघा, कृत्रिम वाळूचा वापर अनिवार्य. कृत्रिम वाळूचा वापर वाढावा याकरता 2025-26 शासकीय विभागाच्या बांधकामात किमान 20% कृत्रिम वाळूचा वापर करणे बंधनकारक राहणार आहे. तर पुढील वर्षापासून मात्र शासकीय बांधकामात पूर्ण कृत्रिम वाळू वापरणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, जी की शासकीय बिल्डिंग्स असेल तर त्यासाठी मात्र कृत्रिम वाळूचा वापर वाढवण्यात आलेला आहे आणि यासाठी जे काही बांधकाम असणार आहे त्यामध्ये 20% हा कृत्रिम वाळूचा वापर. आता ही कृत्रिम वाळू कोणती असणार आहे की स्टोन क्रॅश द्वारे जी काही वाळू तयार होणार आहे तर त्या वाळूचा वापर या ठिकाणी बांधकामासाठी केला जाणार आहे. त्यानंतर पुढील वर्षापासून मात्र शासकीय बांधकामासाठी पूर्ण कृत्रिम वाळू वापरली जाणार आहे. तर आता 25-26 या वर्षासाठी 20% कृत्रिम वाळूचा वापर होईल आणि त्यानंतर मात्र पूर्णपणे शासकीय बांधकामासाठी कृत्रिम वाळूचाच वापर करणे अनिवार्य असेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दरवर्षी वाळू उपशाबाबतचे वेळापत्रकही या धोरणात निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार वाळू गटाचे प्रस्ताव सादर करण्यापासून सर्वेक्षण, तालुका समितीची बैठक, जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीची बैठक, पर्यावरण सल्लागारांचा प्रस्ताव पाठवणे, खाणकाम आराखडा, तांत्रिक अहवाल करणे गरजेचे आहे. तर या संदर्भातील ज्या काही महत्त्वाच्या मंजुरी आहेत तर त्या घेण्याचे सुद्धा काम आता शासन स्तरावर सुरू झालेले आहे आणि त्यामुळे आता घरकुल योजनेचे जे लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की त्यांना आता इथून पुढे 5 ब्रास जी वाळू आहे तर ती महाराष्ट्र शासनाकडून मोफत मिळणार आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो की आपल्याला आपलं घरकुल बांधणे आता सोपं होणार आहे. कारण बरेच जण ओरड करत आहे की 2 ते 2.5 लाखामध्ये घरकुल बांधणं अशक्य आहे. त्यामुळे जर 5 ब्रास जर अजून वाळू जर मिळाली तर निश्चितच आता मात्र लाभार्थ्यांना आवडेल असं आणि सोयीचं घरकुल सहजपणे बांधता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.